त्या आजीने ते का मावरा सुकवायला आणले आमच्या बंदरावर, एवढा मोठा घमेल आणलेला मातावर.
टंकी झाली टंकी.
हा
टंकी झाले म्हणून मी
हो. <laughs>
पोटाचा पाय बी लाव, काय सांगावं.
हम्म तरी पण करावंच पाहिजे.
हो, नाही केला का भोगतो, बसून खाते मी भोगतो बाय.
हम्म असो,
जावय बोलते जावय.
मी आज चाललंय, बोलावलंय म्हणा घरा. तर मित्रांनो आमच्या बंदरावर व्हिडिओ सुरू केलाय. इथे का मस्त आजचं व्ह्यू आणि होरे कमी दिसतील कारण सगळे होरे गेल्यात आज चोलटाला, डायरेक्ट संध्याकाळचे येतील. आणि आजी सुकावलेली मंदी मंदीला बहुतेक सुकल्यात, अजून सुकवायच्यात तर सुकवासाठी आणल्यात. आणि हे देखा सोरं पण आणल्यात, सोरा ते आणि लेपी. आता इथं असं थोडंफार सोरं सुकावतात, बाकीची कोलबी काय आपल्या दिघ्याच्या होलसेल मार्केट आपला काय बोलतात ते लिलावाच्या लिलाव तिकडे चालू असतं तिकडेच देऊन येतात. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आजची व्हिडिओ आपली पावणे दहा वाजता सुरू होत आहे सकाळची. आणि सकाळचं पाणी देखू शकता, आता पाणी भरत आहे आणि गाडी घेऊन आलोय. तुम्हाला आजच्या व्हिडिओत मी काहीसं आमच्या इकडचं एरिया दाखवणार आहे, जिथं म्हावरा पकडावला लोक जात असतात, आम्ही जात असतो. तर आमच्या इकडचा मस्त दिसावला पण भारी ते एरियात, ते आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि कालच तुम्हाला का आता तुम्ही जी व्हिडिओ देखली ना, आजी म्हावरा सुकवायला आलती ती हतं, तर त्या परवाच्या दिवशीचा दृश्य होता, तुम्हाला थोडासा कॅप्चर करून घेतला आणि या व्हिडिओत ॲड केलं. आणि ते काय आमचं मायो मामा येते म्हावरा घेऊन. काय मग जायला ना गेलेलं?
हा झाला ना गेलतो.
हम्म, काय म्हावरा?
अं, सहा सात सर्ग हात आणि काटेरी आहे.
हां एक नंबर. या ते का म्हावरा घेऊन चाललाय आणि सोबत आमचं य धर्मोदा. चालेल. तैसं आता सकाळचं वर गेलेलो सकाळच, ते आता पण आता येतात, पाणी भरत चाललंय तैसा. तर आता चला आपण जाऊया. इथे का गाडी आणलंय सोबत, तुम्हाला दाखवणार आहे आमच्या इकडचं कायशू एरिया. पहिलाच एरिया इकडे आहे, तिकडे कालवाना जात असतात. कालवांचं अजून सीझन सुरू नाही झालं, जेव्हा सुरू होईल तेव्हा आपण आपल्या चॅनलवरती येईल. आता मी इकडची जाणार आहे. आता एस टी, आता एस टी आले दहाची, आपला सॉरी नऊची आले, पावणे दहा वाजले, लेट झाले वाटतं. नऊची एस टी आले, ती असताना इकडशीच जाल आणि इकडशीच आपल्याला गाडी घेऊन तिकडे जायचं आहे.
तुम्हाला. चला तिकडे भेटते आता ना. देखा किती भारी व्ह्यू वाटतंय. या देखा पाणी पण भरात चाललंय आणि होरो टाकलेले आहेत बाहेर. बहुतेक काही जण आयलं आणि काही जण आता दुपारचं जातील. आपल्याला पण जावं भेटला तर जाव. आणि अशी खाडी आहे आमची, पार तिकडं मसल्यापर्यंत गेले अशीच. या रस्त्याने या रस्त्याने आपण जाणार आहोत. तर गाडी लावले पुढं पुढं मी दाखवणार आहे. तर बोलू या सीन मस्तपैकी दाखवून दे. आता बंदरावर आपण व्हिडिओ बनवलेली तर तिकडं त्या मैदानात उभं राहून. आणि इकडं पण असं कोलिम वगैरे आलो ना का इकडं कोलिम पकडावला येतात आमचे महिला मंडळ. आणि झिलकुली वगैरे घेऊन पगावले वगैरे घेऊन पण आता येतात या पक चिंबोरी वगैरे पकडावसाठी किंवा म्हावरा पकडावसाठी. तर चला अजून पुढचा ठिकाण दाखवते तुम्हाला. ते देखा यो फाटो आहे वरलला जावला. या देखा वरलचा बोर्ड लावलाय. आणि इकडंच कुंबले कोंड पण आहे. वरल एक किलोमीटर आहे आणि काहीच अंतरावर कुंबले कोंड पण आहे. तर इकडं आपण म्हावरा इकावला जात असतो. इकडचं गाव मी दाखवल्यात तुम्हाला व्हिडिओत. आणि आता आपण आता गाडी उभी केली आहे आणि इकुरशी आता आलो. आणि आता एक मस्त पूल आहे, त्या पुलावर म्हावरा पकडायला येत असतात. पण आता काय अजून पाणी भरलंय नाही ना, तर आता कोणच दिसे नाही आता. एकदाच गाडी होते का किती आली. आणि हवा पण आता चालू आहे. हो तुमच्यावरच मारलाय. <laughs> आपलं सबस्क्रायबर गेलं जवळच. ते काही पूल आहे आता पण गलवावला किंवा झिलकुली घेऊन चिमोरी पकडावला किंवा बारक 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 फारे लाव आता येत असतात. आता कोण दिसे नाही, आपलं टायमिंग चुकले वाटतं, कारण आता पोरा बरीचशी असतात. आमच्या गावची नाही, आमच्या गावची तर बहुतेक खाडीतच जातात. आणि या पुलात येवला आहे ना, खाडीतना पण मार्ग आहे. बारके होडे वगैरे घेऊन येऊ शकता, होरका वगैरे वलावाला. ते ते काही इकूनचं डोंगर दिसतातच आमच्या खाडीतना पण हे दिसतात आमच्या गावातना डोंगर, हे जे डोंगर. आणि बाकी इकडे ढोरा देखा गवत खावला आल्यात. आणि इकडं पण आहे, या बाजूला पण पगावले वगैरे टाकतात. तर दोन्ही बाजूला असतात पब्लिक. आता गणपतीत तर आता गर्दी असेल, कारण मुंबईवरून पोरा येत असतात. इकडची कुंबले कोण गावची, वरल गावची, तेव्हा तर आता चोवीस तास गर्दीच असेल, कोण नाही कोण. आणि पुढं एक पूल आहे, बहुतेक एक दीड किलोमीटर अंतरावर आहे. तर इथं पगावले वगैरे टाकून परत चालत तिकडचे पण पालवावला जातात आणि इकडं पण परत पालवाव येतात. तैसा ट्रॅव्हलिंग मेहनत पण करतात. ते दुसऱ्या नंबरचं पूल. I hope तुम्हाला आवडलं असेल. या पण निसर्ग जबरदस्त एकदम दिसावला आहे. आणि आता रिक्षा चाललंय, एक नंबर व्ह्यू. का पाणी अजून भरलंय नाही, दुसऱ्या पुलावर राहिलंय. आणि या पुलात पण येऊसाठी आपल्या खाडीतना मार्ग आहे. वल्लवाले होरकी वगैरे घेऊन येऊ शकता. पाणी जाम कमी आहे. आणि ह्यो पूल आहे बारकोसच आहे एकदम. त्या साईडला पण दाखवते तुम्हाला. आणि आता हवा लागते थोडंसं, हवेचा आवाज येईल तुम्हाला व्हिडिओ ते.
ते का पाणी सुकलंय, त्यामुळे काय भ भरलं येऊ पाहिजे होतं जरा, पब्लिक दिसलंच ते आता कोण नाही कोण म्हावरा पकडताना. असो, तर हे बारको पूल आणि आता आहेत ना असं पुढे जाणार आहे आणि त्यांशी खाडी खाडी जवळ आहे, तर होडकी वगैरे लावलेली असतात पाबारकरांची, ती आता तुम्हाला दाखवते आणि त्यांची माहिती तिकडे जाऊन सांगते. मित्रांनो आता मी तीन किलोमीटर अंतरावर राहिले, व्हिडिओ बनवता. हे देखा बाजार कर चाललंय, <laughs> मावरा एकावर गेलेली वाटतं पार्वती बाय. तर व्हिडिओ बनवता बनवता तीन किलोमीटर अंतरावर म्हणजे दुसऱ्या गावात आले. हे देखा तामानचं गाव लागलंय आणि ह्यो मोठं वर हतच आमची हायस्कूल आहे, प दहावीपर्यंतची शाळा जथं मी शिकलो. आणि ह्यो गाव आहे मस्त आहे, इकडे मजगाव आहे, इकडे तामाने आहे. गावात जाऊन पण कवा तरी दाखवीन, पण आपली आजची व्हिडिओ आहे कत कत पण म्हावरा पकडता होता. ही ते काय M A T M A T खूप दिवसांनी दिसलं असेल तुम्हाला. ते ते काही आहेत ना खाडी दिसते आपल्याला आणि या चायनीजचं हॉटेल आहे. आता गाडी मी लावलंय, इकडची मी जाणार आहे, तुम्हाला आता एरिया दाखवला. खाडीला जॉईंटच आहे, तर बारके बारके होड्यो म्हणजे होरकी वलवाली आलेली असतात. इकडं आहे ना दहा किलोमीटर अंतरावर बहुतेक या रस्त्याने गाव आहे पाबरचो. तर तयेत ना येत असतात म्हावरा पकरावसाठी इकडं आहेत ना होरकी घेऊन मग आपल्या खाडीत जातात आणि मग म्हावरा वगैरे घेऊन येताना दिसतात. बहुतेक मी चालत होतो ना या आमच्या हायस्कूलला, तेव्हा त्यांना देखावचो. सो बोलू या एरिया पण दाखवा. आणि बहुतेक आपली बरीचशी खाडी येतनं दिसायला सुरुवात झाली देखा. तो तिकडं खामदचं गाव आहे, खामदाच्या नंतर दांड अगर दांडा, इकडे कासो वगैरे आणि बरंचसं गावात. हे काही कंपनी पण आता दिसायला सुरुवात झाली आहेत ना. ते एकदम क्लिअर अवरी मोठी खारी दिसते समोरची देखावला तर एकदम भारी वाटते. आणि हे देखा पायवाट अशी येऊन जाऊन एक सिंगल पायवाट जायले आणि पावसामुळे कंप्लीट गवतानी पूर्ण एरिया भरून गेले. तर पुन्हा आता चालल्यावर खालती बरंच किती टाईम मी चालतंय त्यावर्षी तुम्ही अंदाज करू शकता की किती मी आता खालती आले एकूरशी. आणि बरीचशी झारात, या झारांची काही नावं मला माहिती नाही, तुम्हाला ओळखीच येत असली तर देखा. चापं बिपं सारखी पानं आहेत, पण चापाची झाडं नाही ती. तर असो आता आपल्याला होळी दिसायला सुरुवात होती का डिंग्यो आणि होरकी. जास्त मोठे होरे नसतात त्यांचे, आणि मोठो धंदो करावला कोण गावात राहिले पण नाही आता त्यांच्या ऐसं बोलतात.
सगळी मुंबई शिफ्ट झाल्यात, मुंबई इकडं तिकडं कामाला. कोल्याचं धंदो करणारी पण पब्लिक आता कमी होत चाललंय जास्त. आता तिकडं हरणे, पाजपंढरी जे समुद्राला जोडलेलं गावात ना त्या साईडला पब्लिक आहे, अलिबाग वगैरे साईडला, म्हणजे श्रीवर्धन, अलिबाग तिकडं दापोली साईडला आपल्या इकडे पण आहे बरीचशी. तर असो हे ते काही धंदो ठेवलेलो आहे लोकांनी. आता धंदो म्हणजे जाला बिला. आणि आता ही होरकी आतांची मोप दिवसांनी मी पण आले. आबा माझ्या कुत्र्याला घाबरलो मी, <laughs> माझ्या पाठीवर राहिले. ते इथे काही होरकी आता लावलेली आहेत आणि पाणी सुकलेलं आहे. मला वाटतं की आपलं टायमिंगच चुकलं आहे, कारण आपल्याला पब्लिक नाही भेटली या टायमात. पण असं बोलू सकाळचं वातावरण आहे, व्हिडिओ मस्त होईल. इथे काय पाणी आलं आणि हयंशी त्या पूल दाखवलं होते का आता मी दोन नंबरला हयंशी तिथं जाऊ शकता त्या पुलाखाली. ते त्यांचं फारे वगैरे आहेत ठेवून गेल्यात, आता सध्या कोणच नाही आता. आणि या चिखला विकलात ना असं ढकलून बिकलून पाण्यात नेत असतात ते होऱ्या, किंवा पाणी भरलेलं असलं तर हतपर्यंत येतच. तर ऐसा हे सगळं हाय. जवरा मी देखलेला दाखवासारखं वाटला तुम्हाला पण आवडलं असेल अशी आशा आहे. तर असं काहीसं ठिकाण असतात मच्छी म्हावरा पकरावचं प्रत्येक गावात ना. तर आमच्या इकडे जवळपास बहुतेक मी तीन किलोमीटर अंतरापर्यंत आलो माझी गाडी घेऊन आणि तुम्हाला हे सगळं एरिया दाखवलं. तर या व्हिडिओत आवराच I hope अशी आशा आहे की तुम्हाला ही पण व्हिडिओ आवडलं असेल. तर कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत आता आवराच स्पेशली तुम्हाला व्हिडिओ दाखवासाठी फिरत होतो, कारण या दाखवायचं कारण पण अजून एक की आपण इकडं केव्हा तरी येऊ शकता मावरा वगैरे पकडवला तेव्हा तुम्हाला एरिया समजला पाहिजे की नक्की मी कसं पकडते. तर त्या एक कारण होता. सो असो, टाटा, बाय बाय.